नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे लवकरात लवकर कमीत कमी वेळामध्ये सोपी अशी रांगोळी कशी काढायची. ही रांगोळी तुम्ही देवासमोर काढू शकता, घरासमोर काढू शकता, दारातली रांगोळी म्हणू शकतो आपण याला, किंवा मग आपण एखादी पूजा करत असलो तर मग त्या पूजेच्या खाली आपण जे पाट ठेवतो ना, चौरंग ठेवतो, तिथे पण काढू शकतो, सगळीकडेच काढू शकतो. अशी सोपीत सोपी रांगोळी आहे ही. अशा प्रकारे मध्यभागी एक सर्कल गोलाकार काढून घ्यायचं आणि त्यानंतर बाहेरच्या साईडने एक गोलाकार सर्कल काढून घ्यायचा. अशा प्रकारे पानाच्या आकाराचे फुलं सगळ्याच त्या सर्कलच्या बाजूबाजूने काढून घ्यायचे पूर्ण रांगोळीने. मग त्याला दुहेरी थर म्हणून असं काढून घ्यायचं. जसं मी ड्रॉ करत आहे ना तसं तुम्ही बघून करू शकता. ही रांगोळी एकदम सोपी आहे, लवकरात लवकर फटाफट 2 मिनिटात होऊन जाणारी आयडिया आहे ही. मग त्यामध्ये मध्यभागी मी असे कलर भरत आहे. मी ऑरेंज कलर भरत आहे, केशरी रंग, भगवा कलर. तुम्ही वाटलंच तर तुम्हाला दुसरा कुठला कलर भरू शकता. मग त्यामध्ये मी हे स्वास्तिक काढत आहे. छान वाटतं मध्यभागी स्वास्तिक, वेगळं कुठं काढण्यापेक्षा, वरती वगैरे काढण्यापेक्षा मध्ये मध्यभागी जागा होती म्हणून मी मध्यभागीच काढत आहे स्वास्तिक. हवे असेल तर तुम्ही या स्वास्तिकमध्ये टिंब पण काढू शकता, ते पण छान वाटेल. मग आपण जे पानाच्या आकाराचे फुलं काढलोत त्यामध्ये सगळीकडे कलर्स भरून घ्यायचे. काढतानाच फुलं मोजून काढायचे, म्हणजे येतीलच ते आपण काढताना, जेणेकरून कलर व्यवस्थित भरता येईल. प्रत्येक कलर 2-2 वेळा भरता येईल, आमोरासमोर येईल सेम कलर, अशा प्रकारे काढायचं. हे बघा, संपूर्ण रांगोळीमध्ये कलर्स भरून होतच आहेत. माझ्याकडे यावेळेला हे कलर अवेलेबल होते म्हणून मी हे कलर्स भरले. तुम्ही वाटल्यास तुम्हाला दुसरे कलर हवे असतील तर दुसरे भरू शकता. खूप सुंदर वाटेल ही डिझाईन, एकदम सिंपल, लवकरात लवकर होणारी आणि कुणालाही काढता येईल अशी बघून अशी आहे. तर बघा, सगळ्या फुलांमध्ये कलर भरणं झालेलं आहे. मी मध्यभागी त्या फुलांच्या एक एक डॉट घेत आहे त्याला सुंदर स्वरूप देण्यासाठी. अगदी लवकर म्हणजे 1 ते 1.5 मिनिटामध्येच होईल अशी रांगोळी आहे ही.
बघा हे किती सुंदर वाटत आहे काढून झाल्याच्यानंतर. मग हे डॉट्स सगळे काढून झाल्याच्यानंतर त्या डॉट्सला बोटाने असं थोडंसं प्रेस करून घ्यायचं, दाबून घ्यायचं खालती, त्याला आकार चांगला येतो. संपूर्ण डॉट्सला काढून घ्यायचं, दाबून घ्यायचं. आणि मी हे जे 3 रेषा काढलेले आहे ना सगळ्यात शेवटी, याने रांगोळीचा आकारही मोठा होईल, वेगळा लुकही येईल आणि सिम्पलही वाटेल. म्हणजे मी थीमच ठेवलेली आहे अशी. हे बघा, ते राहिलेले जे 3 रेषा आहेत ना ते असे काढून घ्यायचे. हे संपूर्ण सर्कल कंप्लीट झाल्याच्यानंतर त्या 3 रेषांना असं काढून घ्यायचं. हा भाग मी शेवटी ठेवलेला आहे, कारण तुम्ही यालाच 2 रांगोळी पण असे बनवू शकता, 2 प्रकारचे डिझाईन्स पण बनवू शकता. तुम्हाला हवं असेल तर 2 वेळा पण होऊन जाईल हीच रांगोळी. आपण हवं असेल तर हे 3 डॉट्स, 3 रेषा काढू शकता, किंवा मग नसतील पाहिजेत तर मग या 3 रेषा काढायचं आपण राहू पण देऊ शकतो. तुम्हाला जर माझी ही रांगोळी आवडली असेल, ही एकदम सोपी सरळ साधी 2 मिनिटामध्ये किंवा त्यापेक्षा कमी वेळामध्ये होणारी रांगोळी आहे. तुम्हाला जर ही रांगोळी आवडली असेल तर तुम्ही या रांगोळीला लाईक करू शकता, या व्हिडिओला, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आणि तुम्हाला जर काही सांगायचं असेल तर याच्या खाली कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमच्या भावना सांगू शकता. आणि माझ्या चॅनलवरती मी रांगोळीचे काही आणि यासोबत डेकोरेशनचे म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीच्या सजावटीचे व्हिडिओज सजावटी करून अपलोड केलेले आहेत. तर तुम्हाला जर पाहायचे असतील तर तुम्ही जाऊन पाहू शकता ते सगळे व्हिडिओज. तुम्हाला जर त्यातली आयडियाज आवडत असतील तर त्या बाकीच्या सगळ्या व्हिडिओंना पण तुम्ही लाईक करू शकता. त्यांच्याखाली पण कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमच्या भावना सांगू शकता. आणि हा व्हिडिओ किंवा इतर सगळे व्हिडिओज तुम्ही तुमच्या फ्रेंड्सना वगैरे बाकी तुमच्या ओळखीच्या सगळ्यांना शेअर करू शकता, त्यांना पण आयडियाज मिळतील यामधून. लाईक करायला विसरू नका. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.